हदगाव तालुक्यात एकतीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले आहे. हदगाव तालुक्यात सर्व नद्या नाल्याला पूर आल्याचे दिसून येत आहे. तालुक्यात करमोडी उंचाडा, बरडशेवाळा कवाना, नेवरी येथील नाल्याला पूर आल्याने वाहतूक व्यवस्था थांबली होती. केदारनाथ मंदिरालगत देखील नाल्यातील पाण्याचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. वाळकी बाजार ते वाळकी बुमधील लाखाडी नदीला पूर आल्याने दाजीबा यादव शिंदे व ब्रह्मानंद तुकाराम शिंदे या दोघांच्या जीवावर बेतली असता प्रशासनाच्या वतीने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आले आहे. पंचशीलजवळ असलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्याने काही वेळ वाहतूक व्यवस्था थांबली होती. प्रत्येक प्रसंगाला तोंड देण्यासाठी तहसीलदार विनोद गुंडमवार, पोलीस निरीक्षक राजेश पुरी, मंडळ अधिकारी, तलाठी तसेच प्रशासन व्यवस्था सज्ज असल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या दोन दिवसात पाण्याचे प्रमाण वाढणार असल्याने विनाकामाचे कोणत्याही नागरिकांनी बाहेर पडू नये असे आवाहन तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी नागरिकांना केले आहे.
झाड तर रात्रपासून बंद चालू आहे ना.
चला. आम्हाला मा- नाही हो, माणसं वडत नाही ते.
पाचशेची पडली पडली एक गेली.
एक गेली आमच्या तिकडे.
पैशाची पडली एक.
हा, एक गेली, एक गेली. आता आपल्या तिकडे उडाली.